नाही, आपल्या सर्वांना माहिती, काही दिवसापूर्वी ज्या नराधमानी बदलापूरमध्ये जे कृत्य केलं त्या नराधमाचं पोलिसांनी एन्काउंटर केल्यानंतर त्याची बॉडी बदलापूरचे लोक दफन करणारा विरोध करतात, कारण तो बदलापूरमध्ये राहतो आणि बदलापूरचे लोक त्या बॉडीला दफन करायला विरोध करतात आणि ती बॉडी जर उल्हासनगरच्या या पवित्र मातीमध्ये आणून जर दफन करणार असतील तर त्याचा आम्ही विरोध करतो. आम्ही इथे त्यांना ती बॉडी दफन करून देणार नाही. नाही, मी पण आत्ताच आलो, मला माहिती मिळाली फोनद्वारे की असा असा विषय इथे होतोय. त्याची माहिती मिळाल्या मिळाल्या मी आपल्या इथे आलो, इथे बघितलं खड्डा खोदलेला आहे. तो खड्डा कोणी खोदला, का खोदला, कशासाठी खोदला याची माहिती घेतोय. पण जर त्या नराधमाची बॉडी जर इथं आणून दफन करणार असतील तर त्याचा विरोध आम्ही नक्की करणार. पोलिसांनी कोणी सांगितलं, काय सांगितलं त्याची माहिती घेतो आणि पोलीस जर इथे त्याची बॉडी दफन करत असतील पोलिसांचाही आम्ही विरोध करू. ते मध्ये असतानाही ते बदलापूरला राहत होते. बदलापूरची लोकं, बदलापूरचे आमदारही सत्तेत आहेत, त्यांनी त्याचा विरोध केला. तो राहतो तिथं ते दफन झालं पाहिजे. उल्हासनगरमध्ये तो राहत नाही, त्याची बॉडी इथं या पवित्र मातीत दफन केली नाही पाहिजे अशा नराधमाची. जर त्यांची भूमिका ती आहे तर आमची भूमिका पण हीच आहे की नराधमाची या मातीमध्ये ती बॉडी दफन झाली नाही पाहिजे. बदलापूरमध्ये जागा आहे किंवा नाही हे आम्हाला माहीत नाही, पण तिथल्या लोकांनी, तिथल्या स्थानिक आमदारांनी विरोध केलाय हे मला माहिती आहे आणि मी त्या बाबतीमध्ये इथे विरोध करतो.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.